सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले उच्चशिक्षित उमेदवार विठ्ठल बदर सर यांची जोरदार तयारी. मंत्री अब्दुल सत्तारांसमोर विठ्ठल बदर सर यांचे तगडे आव्हान. अब्दुल सत्तार यांचा पराभव करणारच, विठ्ठल बदर सर यांचा पक्का निर्धार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. महाराष्ट्र विधानसभेच्या 3 महिन्यावर निवडणुका येऊन ठेपल्या असून सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात आता कोण होणार आमदार ही चर्चा रंगली असून मंत्री अब्दुल सत्तार यांना कोण देणार टक्कर ही चर्चा होत असताना महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावान आणि उच्चशिक्षित असलेले उमेदवार विठ्ठल बदर सर यांचे तगडे आव्हान असल्याचे मतदारसंघात बोलल्या जात आहे. आजपर्यंतच्या झालेल्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मंत्री अब्दुल सत्तार यांनी भाजपचे माजी आमदार सांडू पाटील लोखंडे, अपक्ष प्रभाकर पालोदकर, भाजपचे माजी दिवंगत आमदार किसनराव काळे यांना पराभूत करत आपला विजय खेचून आणलेला आहे. परंतु या 2024च्या निवडणुकीत मात्र महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावान उपजिल्हाप्रमुख विठ्ठल बदर सर हे निवडणूक लढण्यास इच्छुक असल्यामुळे मंत्री अब्दुल सत्तारांनाच तेच शह देऊ शकतात अशी मात्र चर्चा जोरदार चालू आहे. त्यांनी आजपर्यंत सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा पूर्ण दौरा करून सर्व जाती धर्माच्या लोकांशी चर्चा करून, मतदारांशी चर्चा करून आपली जागा त्यांच्या मनात निर्माण केली आणि त्यांनी सुद्धा विठ्ठल बदर सर यांच्या नावाला पसंती दर्शवल्यामुळे विठ्ठल बदर यांचे सुद्धा मनोबल वाढल्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीकडून विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या निवडणुकीत आपण उभे राहून धनदांडगे बलाढ्य असलेले मंत्री अब्दुल सत्तार यांना धूळ चारणारच असा निर्धार केला आहे. त्यामुळे मतदारसंघामध्ये एका धनदांडग्या बलाढ्य राज्यात एक आक्रमक म्हणून प्रसिद्ध असलेले मंत्री अब्दुल सत्तार यांना खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संभाव्य उमेदवार विठ्ठल बदर सर यांचे तगडे आव्हान उभे ठाकले आहे. विठ्ठल बदर सर यांची जमेची बाजू एक अशी आहे की ते मराठा असल्यामुळे मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मराठा मतदार असून मनोज जरांगे फॅक्टर या मतदारसंघात चालणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचे आणि विठ्ठल बदर सर यांचे जवळचे संबंध असल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांची सुद्धा विठ्ठल बदर सर यांच्यासाठी सभा होणार असल्याचे बोलल्या जात आहे. ते एक शासकीय सेवेतून मुख्याध्यापक पदाचा त्याग करून त्यांनी राजकारणात सक्रिय होऊन सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणावर सुद्धा केले आहे. ते एक अभ्यासू व्यक्तिमत्व, मितभाषिक म्हणून त्यांनी त्यांची ओळख निर्माण केली आहे. त्यांनी 5 वर्ष शिक्षक त्यांनी 5 वर्ष शिक्षक सेना तालुका अध्यक्ष, 4 वर्ष स्वीकृत जिल्हा परिषद सदस्य, 7 वर्ष शिक्षक सेना जिल्हा अध्यक्ष, 11 वर्ष शिक्षक सेनेचे प्रादेशिक सचिव असा प्रदीर्घ अनुभव असलेले एकमेव उच्चशिक्षित निष्ठावान व्यक्तिमत्व असलेले विठ्ठल बदर सर यांनी ज्या दिवशी आपल्या शासकीय सेवेचा त्याग केला त्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षप्रमुखांनी आपल्या निष्ठावान शिवसैनिकांच्या खांद्यावर छत्रपती संभाजीनगर उपजिल्हा प्रमुख सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली. असे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले विठ्ठल बदर सर यांनी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व जाती धर्माच्या मतदारांच्या मनात त्यांनी आधाराचे स्थान निर्माण केलेले दिसून येते. सर्व जाती धर्मीय सर्व महापुरुषांचे विचार घेऊन ते आजपर्यंत त्यांचा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक गाडा पुढे घेऊन चाललेले आहे. त्यामुळे उर्वरित आयुष्यामध्ये आपलं समाजाचं काही देणं लागतं म्हणून त्यांनी आपल्या सेवेचा त्याग करून राजकारणामध्ये सक्रिय होऊन सिल्लोड सोयगाव विधानसभा निवडणुकीत उभे राहून मंत्री अब्दुल सत्तार यांना शह देऊन त्यांना पराभूत करण्याचा एक प्रकारे निर्धार केलेला दिसून येतो. नक्कीच त्यांना जर उमेदवारी मिळाली तर ते जवळपास 50,000 मताच्या फरकाने विजयी होतील अशी मतदारसंघात जोरदार चर्चा रंगली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ज्ञानपंख 24 NEWS.